असं करत करत त्या पट्ट्यातले I think तीस चाळीस सिनेमे तरी मी केले. बरेच वेळा काही काही वेळेला बाबाच तीन चार सिनेमांमध्ये माझे बाबा पोर्ट्रे करत होते, काही काही वेळेला कुलदीप पवारजी होते. कुलदीप पवार सरांबरोबर भरपूर I think चार पाच सिनेमांमध्ये ते सुद्धा माझे बाबा झाले होते. बऱ्याचशा सिनेमांमध्ये मी आणि भरत सर, मी आणि सिद्धार्थ सर, मी आणि मकरंद सर आणि मी आणि संजय नार्वेकर सर असे होतो. बट एक तीस चाळीस सिनेमा झाल्यानंतर मला असं कळलं की हे सिनेमे रिलीजच होत नाही आहेत. बरं, आधी जेव्हा बाबा म्हणजे मी नाईन्टीजमध्ये जेव्हा बाबांबरोबर जायचो तेव्हा सिनेमांचे, मराठी सिनेमांचे इंडस्ट्रीसाठी ट्रायल शोज होत असत. बट हे ट्रायल शोज पण हळूहळू का माहिती नाही बंदच झाले. आणि जरी ट्रायल शो झाले तरी ते फक्त त्या फिल्ममधल्या कास्टसाठीच ऑर्गनाईज केले जात होते, कोण इतर इंडस्ट्रीमधलं नव्हतं. त्यामुळे इंडस्ट्रीमध्ये कोणाला काहीच कळत नव्हतं की वरद विजय चव्हाण नावाचा एक नवीन अभिनेता आहे जो धडपडतोय आणि जो बाबा पॉलिश होत होत बरं काम करतोय. सो मग तीस चाळीस सिनेमांचा अनुभव आल्यानंतर त्याच्यामध्ये तीन चार वर्ष गेली आणि मी ठरवलं की कुठेच जात नाही आहे आपण, फक्त पैसे मिळत आहेत. पैशांच्या बाबतीत बाबा जरा नशीब काढलं की माझे पैसे कुठल्याच निर्मात्याने कधी बुडवले नाहीत, बाबांचे बुडवले आहेत <laughs> आणि म्हणजे सेम सिनेमासाठी, कारण बाबा लक्षच द्यायचे नाहीत. मग शेवटी मी किंवा आईच त्या निर्मात्याला कॉल करायचो, अरे बाबा माझे क्लिअर केले, बाबांचे तर करा. हो काय राहिले आहेत काय, अच्छा अच्छा करतो करतो. सो असं करत सिनेमांचं मग मी पार्ट सोडली. मी म्हटलं मालिका घरोघरी बघितल्या जातात. त्यावेळेला अल्फा मराठीचं ज जस्ट झी मराठी झालं होतं आणि ई टी व्ही होतं त्याच्याबरोबर I guess, दोनच तेव्हा वाहिन्या होत्या, फार नव्हत्या I guess तेव्हा. मग मालिकांमध्ये स्ट्रगल सुरू केला. तेव्हासुद्धा कोणी मला ओपन आर्म्सनी welcome केलंच नाही. म्हणजे विजय चव्हाणांचा मुलगा म्हटल्यावर माझं आणि तुझ्या बाबांचं कसं नातं आहे यांचं, याच्यात त्यांचा दिवस जास्त ते मला माझा दिवस वेस्ट करायचे असं म्हणायचं. माझं असं व्हायचं की अरे मी आलोय तुमच्याकडे काम मागायला, माझ्याबद्दल बोला, माझ्यासाठी काही योग्य भूमिका असेल तर सांगा, किंवा इकडे नाही तर इकडे काहीतरी कास्टिंग चालू आहे तिकडे जाऊन भेट, तर ते काय नाही, मी आणि विजू मामा कसे, मी आणि विजू मामा असे, हेच सगळं बोललं जात असे. सो मग असं करत करत धडपडत धडपडत कुठेतरी झीवर दोन मालिका मिळाल्या. त्यातसुद्धा मी मेन लीड किंवा मेन विलन पण नव्हता, साईड ट्रॅकच होता. बट म्हटलं काहीतरी मिळणं चांगलं आहे. त्या मालिका माझ्या हंड्रेड डेज होती आणि अजूनही चांदरात होती. त्या मालिकांनंतर मग एक धनगरवाडा नावाचा सिनेमा केला अलकाताई कुबल यांच्याबरोबर, ज्या स्वतः त्याच्या निर्मात्या होत्या. त्याच्यात त्यांनी मला नायकाची भूमिका दिली. आत्तापर्यंतच्या म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस जेवढा काही माझा प्रवास झाला आहे त्याच्यात बाबा जेव्हा दोन हजार अठरा साली गेले त्याच्या नंतर तर खूपच ड्रास्टिक चेंज झाला माझ्या लाईफमध्ये, जो मी कधी एक्सपेक्ट केला नव्हता.
ज्या ज्या लोकांनी बाबांचं बोट धरून किंवा बोट धरून नाही म्हणणार, बाबांबरोबर स्वतःचं करिअर ज्या लोकांनी सावरलं त्या लोकांनी मला साधं एक नखसुद्धा ऑफर नाही केलं की बाबा या माणसं, आणि ते मी बोलत नाही, तुम्ही त्या त्या माणसांचं ऑन कॅमेरा सगळे इंटरव्ह्यू बघा, ते सगळेजण बोलतात की आज मी जो काही आहे तो विजयाचा विजू मामांमुळे. विजू मामा पण मामाच्या मुलाला कोणीच, जेव्हा खास करून आत्ता या दोन तीन वर्षात प्रत्येकाला माहिती आहे की याला कामं मिळत नाही आहेत, हा जरा धडपडतोय, पण त्यांच्याकडे अप्रोच होऊन सुद्धा, कारण आपल्याकडे खूप लोकांना इगो असतो की यांनी स्वतःहून माझ्याकडे माझ्याशी बोलायला आलं पाहिजे, तर तसं काही माझ्याबरोबर झालं नाही. मी अप्रोच झालो तरीसुद्धा ज्यांना कॉमन ऑडियन्सला असं वाटतं की यांचं आणि विजय चव्हाणांच्या घरातलं खूप चांगलं असेल, तर मी सोडून इंडस्ट्रीच्या प्रत्येक त्यांच्या मित्रांना, मैत्रिणींना, मित्राच्या मुलाला, मुलीला, मैत्रिणीच्या मुलाला, मुलीला कामं मिळाली, बट मला मिळाली नाहीत अनफॉर्च्युनेटली.